झोमॅटोने ऑर्डर करत करत मला चिखलीपासून लाईफ रिपब्लिकपर्यंत नेलं. इथं लोढामध्ये इतकी सगळं करून एंट्री केली आणि मी चुकीच्या बिल्डिंगमध्ये चुकीच्या फ्लॅटवरतीच डोरबेल वाजवली. सगळी परेशानी बघायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी झोमॅटो डिलिव्हरी करणार आहे 5 ते 12च्या टायमिंग. खरं तर मी 12 वाजेपर्यंत करतच नाही, 11:15 11:30च करते, कारण 12पर्यंत यासाठी स्लॉट बुक करते की मला इन्सेंटिव्ह मिळावे. पेट्रोल भरल्यानंतर मला फर्स्ट ऑर्डर आली KNSची. मी डिलिव्हरी करायला गेले, ते मला बघत होते कस्टमर वरतून आणि मी त्यांना बघत होते. त्यांनी मला ओळखलंच नाही, थोडा वेळ लागला. नंतर कॉल केल्यानंतर त्यांना डिलिव्हरी केली. त्यानंतर आली मला KFCची ऑर्डर, मी ती इथे ड्रॉप केली. आज फर्स्ट टाईम असं झालं की मला लगातार 6 ऑर्डर माझ्या घराजवळच मिळाले आणि खूप लवकर माझ्या ऑर्डर. त्यानंतर आली होती पिझ्झा हटची ऑर्डर. ते कस्टमर म्हणाले मी रोडवरतीच आहे, मग इथे ते होते आणि त्यांना डिलिव्हरी केली. त्यानंतर आली मला शोरमा वर्ल्डची ऑर्डर. ऑर्डर रेडी नव्हती, थोडा वेळ वेट केला, त्यानंतर रेडी झाली आणि मोरिया क्लासिक हाऊसिंग सोसायटीमध्ये डिलिव्हर केली. त्यानंतर आली मला सिलेंट्रोची ऑर्डर. इथली ऑर्डर तर कधीच रेडी नसती, थोडा वेळ वेटच करावा लागतो. त्यानंतर मी ती केली इथे डिलिव्हर. नंतर मला परत आली KFCची ऑर्डर आणि ही 6वी ऑर्डर आहे माझ्या घराजवळचीच. ही इथं ऑर्डर रेडी नव्हती, त्यांना ऑर्डर रेडी करायला थोडा वेळ लागला. ती ऑर्डर रेडी झाली, ती डिलिव्हर केली कलेक्शन ओ होमस्टेमध्ये. नंतर आली मला निगडीमध्ये कृष्णा व्हेज म्हणून रेस्टॉरंट आहे, इथे मला वेट करायची गरज नाही पडली, ऑर्डर रेडी होती आणि लगेच मी इथे डिलिव्हरी केली. त्यानंतर आली मला मल्टी ऑर्डर. इथून एक पिक करायची आणि युवामीमधून एक पिक करायची होती. नंतर मला ती डिलिव्हरी करायची होती लोढामध्ये. लोढामध्ये मी एंट्री केली, सगळं केलं आणि माझ्याकडून नंबर चुकून मी 7मध्ये जायचं तर 6मध्येच गेले होते आणि चुकीच्या कस्टमरचे डोरबेल वाजवले, पण काही नाही. ऑर्डर डिलिव्हर केल्यानंतर मला आली पुनावळेमध्ये जे कृष्णा व्हेज आहे तिथेही ऑर्डर रेडीच होती. त्यानंतर मी ती इथे डिलिव्हर केली. या ऑर्डरनंतर मला परत मल्टी ऑर्डर आली. मला मल्टी ऑर्डर जास्त आवडत नाही, कारण इन्सेंटिव्हजमध्ये ते ऑर्डर एकच पकडली. मला एक पार्सल घ्यायचं होतं रोल्स मेनियामधून आणि नंतर घ्यायचं होतं the best वेफलमधून. बेस्ट वेफलची डिलिव्हरी केली मी इथे आणि नंतरची डिलिव्हरी होती मला लाईफ रिपब्लिकमध्ये. तुम्ही विचार करा आता मला चिखलीवरून लाईफ रिपब्लिकमध्ये झोमॅटोने आणले. ही माझी लास्ट ऑर्डर आहे. मला इथली ऑर्डर आली आणि ती ऑर्डर मी साई प्लॅटिनामध्ये डिलिव्हर केली. मी आज इतके पैसे कमवले आणि प्लस 200 रुपये इन्सेंटिव्ह. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.